गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्ताने स्वच्छता दिंडीचे आयोजन डॉक्टर मुकुंदराव पवार संकुलामध्ये करण्यात आले होते. या स्वच्छता दिंडीमध्ये दोनशे विद्यार्थी सहभागी झाले होते. हातामध्ये खराटे घेऊन संपूर्ण जुना धामणगाव परिसर स्वच्छ करण्यात आला. दिंडीमध्ये हातात खराटे, घोषवाक्य, डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन आकर्षक संत गाडगे महाराज यांची वेशभूषा घेऊन भावेश दुरट या विद्यार्थ्याने साकारली होती. सोबत श्री गुरुदेव सेवा मंडळाचे विद्यार्थी होते. दिंडीमध्ये पथनाट्य चौका चौकामध्ये सादर करण्यात आले. त्यामध्ये व्यसनमुक्ती, स्वच्छ गाव, अंधश्रद्धा, शिक्षण इत्यादी विषयावर सादरीकरण झाले. ठिकठिकाणी घोषवाक्य देण्यात आली. बंद करा बंद करा दारू पिणे बंद करा, स्वच्छ करा स्वच्छ करा गाव आपले स्वच्छ करा, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे नारे देण्यात आले. पथनाट्य पाहण्यासाठी चौका चौकामध्ये लोकांनी गर्दी केलेली होती. ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी अभियान गीते गाऊन जनजागृती केली. संत गाडगेबाबा यांच्या अखेरच्या कीर्तनाची नाटिका यावेळी सादर करण्यात आली. देव माणसात आहे, दगडात नाही. कर्ज काढू नका, दारू पिऊ नका, आंधळ्यांना सहारा द्या, गोरगरिबांना आधार द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, पशुपक्ष्यांना अभय द्या इत्यादी संदेश कीर्तनाच्या माध्यमातून गाडगेबाबा यांनी दिला. स्वच्छता दिंडीमध्ये संस्थेचे सचिव शिवाजीराव पवार, समन्वयक जया केने, प्राचार्य मोहम्मद उज्जैनवाला, उपप्राचार्य दीप्ती हांडे, अधीक्षक हनुमंत ठाकरे, अधीक्षिका नम्रता बोरकर, अंकुश डुकरे, प्रेमांशू जवादे, महेश दांदे, रवी भगवे, श्रेयस लायस्कर, रवी मारबदे, अजय सुलताने, प्रियंका बावस्कर, सुरेशना नरवडे, रोशना गेडाम, ज्योती राठोड, वर्षा करसे इत्यादी शिक्षक सहभागी झाले होते. गावाला बुद्धविहार, ग्रामपंचायत, चौका चौकात मंदिरे इत्यादी ठिकाणी भेटी देण्यात आल्या व गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला भजनाच्या गजरात दिंडीचे समारोप गट संसाधन केंद्र जुना धामणगाव येथे करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षदा भेडारकर यांनी केले. सर्वात शेवटी राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाचा समारोप झाला. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.